नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण रोज नामस्मरण करतो, सेवा करतो, प्रवचने ऐकतो, पण तरीही मन शांत राहत नाही, चिडचिड वाढते, आत्मिक समाधान मिळत नाही असे अनेक साधकांना वाटते. पण मनामध्ये प्रश्न उभा राहतो की मी एवढे सगळे करत असतानाही प्रगती का जाणवत नाही? खरे तर कोणतीही सेवा उपासना ही फक्त बाह्य कृती नसते, तर ती एक अंतर्मुख प्रक्रिया असते, जी आपल्यामध्ये शांती, विनम्रता, समर्पण आणि प्रेम निर्माण करते. पण जर ती मूल्ये दिसत नसेल तर आपल्या सेवेमध्ये कुठेतरी काहीतरी कमी नक्कीच आहे. कोणताही भक्त हा नेहमी जर आत्मपरीक्षण करत राहिला तर तो स्वतःच्या उणीवा शोधू शकतो आणि तिच्यावर काम करू शकतो. पण जर हे आत्मपरीक्षणच थांबले आणि साधना, आपली सेवा उपासना फक्त एका दैनंदिन कृतीसारखी झाली तर आपल्यामध्ये कधीच परिवर्तन होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की सेवा उपासना करूनही प्रगती न होण्याची लक्षणे कोणती आहेत आणि त्यामागे लपलेली खरी कारणे काय आहेत. मनामध्ये कायम अस्थिरता आणि चिडचिड निर्माण होणे. सेवा करणाऱ्या व्यक्तीला शांत, स्थिर आणि समंजस व्हायला हवे. पण आपण जर रोज नाम घेत असूनसुद्धा मन चिडचिड करत असेल, लहान सहान गोष्टींवर त्रास होत असेल तर ही एक महत्त्वाची खूण आहे. याचा अर्थ आपले नामस्मरण फक्त जिभेपुरते मर्यादित राहिलेले आहे. आपली सेवा उपासना ही फक्त शरीराने होत आहे, मनापासून नाही. जो व्यक्ती आत्मपरीक्षण करत नाही आणि इतरांचे निरीक्षण करत बसतो तो साधक नाही. सेवा करणाऱ्या व्यक्तीने आत्मपरीक्षण करावे. पण जर आपले लक्ष सतत दुसऱ्यांच्या चुका शोधण्यामध्ये असेल, कोण भक्ती करत नाही, कोण ढोंग करते आहे, कोण खोटे बोलते आहे, या गोष्टींमध्ये वेळ जात असेल तर ती साधनेमध्ये मागे पडण्याची मोठी खूण आहे. मी रोज इतक्या माळी जप करतो, मी इतके पारायणे करतो, अशा गोष्टी जिथे अभिमानाने बोलल्या जातात तिथे मीपणा वाढलेला असतो. सेवा करताना भक्ताने एक गोष्ट लक्षात ठेवावी की करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत. पण जर सेवा करताना अहंकार वाढत चालला आहे तर ती प्रगती नाही तर घसरण आहे. स्वभावामध्ये काहीच फरक न पडणे. आपल्या सेवा उपासनेचा खरा परिणाम म्हणजे मनाचे आणि स्वभावाचे परिवर्तन. पण जर आपण आजही तसे चिडखोर, हट्टी, अहंकारी, मतलबी राहत असू तर ती सेवा उपासना फक्त बाहेरून दिसणारी आहे. सेवा उपासना नामस्मरण करताना स्वभाव अधिक सौम्य, सहनशील आणि शांत व्हायला हवा. नामस्मरण केल्यावर, सेवा उपासना केल्यावर आपले बोलणे, वागणे आणि विचार बदलतात. पण जर हे बदल दिसत नसेल तर आपण अजूनही पोकळ पातळीवर आहोत. खरे पाहायचे तर भक्ती आपल्यामध्ये शांततेचे आणि प्रेमाचे बीज रुजवत असते. त्यामुळे आपण करत असलेली सेवा उपासना आपल्या स्वभावावर परिणाम करते आहे का, हा प्रश्न स्वतःला नक्की विचारा. सेवा करूनही मनामध्ये समाधान नसणे.
सेवा केल्यावर मन हलके, शांत आणि आनंदी वाटायला हवे. पण आपण रोज नामस्मरण केले तरीही मन अस्वस्थ, दुखावलेले किंवा खिन्न वाटत असेल तर ही भक्ती मनापासून नाही, फक्त सवयीने केली जात आहे याचेही लक्षण आहे. खऱ्या भक्तीमध्ये समाधान आपोआप मिळते. समाधान मिळत नसेल तर थांबा, स्वतःला विचारा की मी नाम घेतो आहे पण स्वामींवर खरंच प्रेम करत आहे का? सेवा करूनही प्रत्येक गोष्टीमध्ये अपेक्षा ठेवणे. मी सेवा केली, मग मला काय मिळाले? मी माळ जपतो आहे पण तरीही माझ्या अडचणी का सुटत नाहीत? ही देण्याघेण्याची वृत्ती भक्तीमध्ये नसते. खरा भक्त हा मागणी करत नाही, तर तो स्वामीचरणी समर्पण करतो. सतत साधना थांबवणे. कधी उत्साह, कधी कंटाळा, कधी विसरून जाणे, अशी साधना फार काळ टिकत नाही. आज मन नाही, उद्या सेवा करू असे म्हणणे म्हणजे स्वामींची सेवा हलक्यात घेणे आहे. जी साधना नित्य चालू राहते, तिच्यामध्ये सातत्य राहते, तीच एखाद्या भक्ताच्या अंतकरणामध्ये परिवर्तन घडवू शकते. सेवेमध्ये सातत्य नसेल, नियमितपणा नसेल तर आपली आध्यात्मिक प्रगती अपूर्ण राहते. सेवा करूनही आयुष्यामध्ये काही बदल न दिसल्यास स्वामी काही ऐकत नाही असे वाटणे, ही भावना म्हणजे श्रद्धेचा अभाव असतो. आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की आपल्या प्रार्थनेची, सेवेची दखल स्वामींकडून घेतली जाते. फक्त उत्तर लगेच मिळेलच असे नसते. जर स्वामी आपल्याला ऐकत नाहीत असे वाटू लागले तर ती आपल्या श्रद्धेमधील ढासळती पायरी आहे. आपली सेवा, गुरु, ग्रंथ यांच्यावर शंका घेणे. सेवेमध्ये थोडा वेळ गेला पण मनशांती मिळत नाही तर काही जण लगेच म्हणू लागतात की हे खरंच आहे का? स्वामींचे नाव घेतो आहे पण काही घडत नाही. श्रद्धा म्हणजे प्रतिसादाची वाट न पाहता विश्वास ठेवणे असते. आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहे सेवेमधली एकाग्रता आणि सातत्य. कधी कंटाळा, कधी तक्रारी, कधी अपेक्षा, ही अस्थिरता साधकाला थांबवते. तर ही काही लक्षणे आहेत ज्यावरून समजावे की आपण आध्यात्मिक मार्गामध्ये भरकटत आहोत. अशी लक्षणे दिसल्यास आत्मपरीक्षण करावे. मी सेवा उपासना का करतो आहे? स्वामींच्या शिकवणीमधून मी रोज काय घेत आहे? माझे मन, वागणे, माझे बोलणे बदलले आहे का? हे प्रश्न स्वतःला रोज विचारावे. आध्यात्मिक मार्गावर प्रगती होण्यासाठी आपण काय केले पाहिजे? रोज नामस्मरण करावे, सेवा करावी, पण अगदी मनापासून भावनांसह करावी. सेवेमध्ये सातत्य ठेवावे. इतरांचे दोष बघणे बंद करून आत्मपरीक्षण करावे. मनामध्ये मीपणा कमी करावा. स्वामीचरणी समर्पण वाढवावे. स्वामींची शिकवण आपल्या आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा. आणि सर्वात महत्त्वाचे, इतरांच्या सेवेशी तुलना करणे सोडावे. आपली किती प्रगती झाली आहे हे पाहणे सोडा आणि मी खरंच भक्त आहे का याचे निरीक्षण करा.
आपण किती सेवा केली हे महत्त्वाचे नाही, तर आपण ती किती मनापासून केली हे महत्त्वाचे आहे. आपले मन सेवेमुळे किती बदलले, आपला स्वभाव किती शुद्ध झाला, हेच खरी प्रगती दाखवते. व्हिडिओमध्ये सांगितलेली काही लक्षणे जर आपल्याला दिसत असेल तर ती आपल्या आध्यात्मिक प्रगतीला अडथळा ठरत आहेत हे लक्षात घ्या. सेवा म्हणजे स्वतःच्या वागण्यात, विचारांमध्ये आणि वृत्तीमध्ये बदल घडवणे आहे. स्वामींचे नामस्मरण हे औषध आहे, पण त्याचे सेवन मनापासून आणि नियमित झाले पाहिजे. स्वामी ऐकत नाही असे नाही, आपण त्यांचे ऐकत नाही हीच खरी अडचण आहे. सेवा म्हणजे फक्त नियम पाळणे नाही, तर स्वतःला आतून ओळखण्याची आणि घडवण्याची प्रक्रिया आहे. जर आपण सतत सेवा करत असूनही मन अस्वस्थ असेल, स्वभाव जसा आहे तसाच राहत असेल, तर हा एक इशारा आहे की आपण कुठेतरी चुकीच्या पद्धतीने सेवा करत आहोत. म्हणूनच आजपासूनच आत्मपरीक्षण सुरू करा आणि स्वतःमध्ये आवश्यक ते बदल घडवा. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.